मी सौ जयश्री जोशी, नाशिक, Kalakaushalya ग्रुपतर्फे घेण्यात येणाऱ्या वेध सणावारांचे या उपक्रमात मी सहभाग घेतलेला आहे. मग Kalakaushalya ग्रुपच्या कर्त्या करवित्या सौ राधिका मॅडम यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. Kalakaushalya ग्रुप हा तसा फार मोठा ग्रुप आहे. याचे फेसबुक पेज आहे, Android App आहे, त्याचप्रमाणे व्हॉट्सअप ग्रुप पण आहे. या सर्व माध्यमातून आपल्याकडे जी काही कला आहे ती इतरांपर्यंत पोहोचवण्याचे फार मोठे काम Kalakaushalya ग्रुपच्या राधिका मॅडम करत असतात व आपल्याला ती संधी त्या उपलब्ध करून देतात, म्हणून त्यांचे मी प्रथ परत आभार मानते. माझ्याकडे जी काही कला आहे त्याबद्दल मी आपणास थोडक्यात सांगत आहे. मी स्वतः वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या बनवत असते. त्यामध्ये पॅचवर्क रांगोळ्या, मॅट रांगोळ्या, रेडी टू यूज प्रकारच्या रांगोळ्या, तसेच मोत्याच्या रांगोळ्या पण मी बनवते. जसे सांगितले त्या प्रकारात मी म बनवून देत असते. तर मला सांगण्याचा उद्देश एवढाच की ह्या रांगोळ्या आपण नेहमी व वर्षभर किंवा कायम उपयोगात आणू शकतो. ह्या टिकाऊ आहेत, पुन्हा वॉशेबल पण असतात. तर ह्या रांगोळ्या काही सणावारांच्या निमित्ताने आपण रांगोळ्यांचा उपयोग करत असतो. आता चातुर्मास सुरू होत झाले होत आहे, झालेलाच आहे. या चातुर्मासामध्ये आपल्याकडे वेगवेगळे सण हे असतातच. चातुर्मासच कशाला पाहिजे? वर्षभर कुठले ना कुठले सण समारंभ हिंदू धर्मामध्ये साजरे केले जातात, तेव्हा रांगोळ्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुठलाही सण म्हटले म्हणजे रांगोळीशिवाय अपूर्णच. श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे सण येतात, त्याच्यात रक्षाबंधन असते. रक्षाबंधनला बहीण भावाला जेव्हा राखी बांधते तेव्हा प्रथमतः रांगोळी ही काढूनच राखी बांधली जाते. तसेच नागपंचमीचा सण घेतला तर नागपंचमीच्या दिवशी ना जेव्हा आपण बाहेर पाऊस असतो, वारूळ आपल्याला कुठेही मिळत नाही, तेव्हा आपण वारुळाची पूजा करण्यासाठी आपल्याला वारूळ कुठेही मिळत नाही, तेव्हा आपण घरीच रांगोळीनी ना ना रांगोळीनी नाग काढून त्याची पूजा करत असतो. तसेच रोजच्या रोज आपण देवापुढे तर रांगोळी ही काढतच असतो. जेव्हा रांगोळी काढली जाते तेव्हाच देवाची पूजा करत असतो. तसेच अंगणात पण आपण कुठलाही सण समारंभ असला तर आपले अंगण प्रथमतः आपण रांगोळीने सजवत असतो. मग त्या वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या असतात. परंतु कालांतराने काही कारणास्तव धावपळीच्या युगामध्ये स्त्रियांना रांगोळ्या काढण्यास वेळ मिळत नाही. त्यातल्या त्यात आपले घर सजवायची तर इच्छा खूप असते, पण आपल्याकडे वेळ नाही, म्हणून हल्ली वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या उपलब्ध झालेल्या आहेत. कुठल्याही सण समारंभाला रांगोळी ही काढली जाते.
तर म्हणूनच मी माझ्या रांगोळ्यांविषयी आपणाला थोडी माहिती देत आहे. रांगोळ्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. पॅचवर्क रांगोळ्या मी स्वतः बनवत असते, तसेच मॅट रांगोळ्या पण मी बनवत असते. त्याचे सर्व प डिझाईन मी आपणास दाखवत आहे.